नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी विभागातील शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, वीज ग्राहक, महिला अत्याचार यासह परिसरातील विविध समस्या घेऊन दिनांक तेवीस जुलैला सकाळी अकरा वाजता वणी तहसील कार्यालयासमोर वणी झरी मारेगाव काँग्रेसतर्फे धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय खाडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येणार असून होणाऱ्या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन संजय खाडे यांनी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केले आहे. वीज बिल माफ करावे, शेतकरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा, शेतपिकांना हमीभाव देण्यात यावा, महिलावरील अत्याचाराच्या घटनाबाबत कठोर शासन करावे, वणी परिसरातील मूलभूत सुविधा व नागरी समस्या तात्काळ सोडवण्यात याव्या यासह इतर मागण्यांना घेऊन संजय खाडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येणार असून होणाऱ्या धरणे आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिकांनी व काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन संजय खाडे यांनी केले आहे.